मंडळींनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकतोय. पाठचा बॅकग्राऊंड बघून तुमका समजला असताला आपण खैसून व्हिडिओची सुरुवात करतो होती. हा बरोबर, आपण गणपती गावाक जातो. आता पा पाच सहा दिवस राहिले गणपती, त्याच्यामुळे सगळी तयारी वगैरे करूची आहे. दोन तीन बोजा होत फक्त, जास्त एवढी काही घेतलं नाही. आणि आता डायरेक्ट आपण सी एस एम टी स्टेशनला जातो, कारण आपली थैसूनच एक ट्रेन टी सावंतवाडी गणपती स्पेशल जी ट्रेन आहे आपली, तर आपण ते जातो.
ना.
साडेबाराची काहीतरी जवळजवळ ट्रेन आहे. मस्तपैकी ट्रेनमध्ये, लोकल ट्रेनमध्ये गर्दी नाही होती, त्याच्यामुळे पाय बी सोडून व्यवस्थित बसलेले, कारण कधी बसाक गावलेला नाही. त्याच्यानंतर स्टेशनला येऊन पोचलो, तशी बॅग वडीत वडीत बसाक गेलो वेटिंग काउंटरवर. थंय बघलं तर गांधीजी कपडे शिवा होते, त्यांच्याकडे गणपती स्पेशल कुर्तो शिवाक दिलंय. थोड्या वेळानं जसं प्लॅटफॉर्म डिक्लेअर झालो तसं प्लॅटफॉर्मवर चौदावर आपली ट्रेन लागणार होती. मग लगेच बॅगे बिगे घेऊन तकडी गेलो. आईन इतको बजा घेतलेले आणि दोन बॅग आणि माडात छत्री, छत्रीत माड असा काहीतरी आवशीन घेतलेले, कारण माड लावचो होतो.
तो.
गावाक जाताना असा एक तरी काहीतरी आपल्याकडे असतं. थोड्या वेळानं आमका कळाला प्लॅटफॉर्म नंबर चौदावरची ट्रेन आता पंधरावर लागतली.
ताच.
थोडीशी धावपळ झाली पण ठीक, ट्रेन लेट इली ती इली, पण दरवाजा खोललेले नाही आतमधले.
का?
जवळजवळ दहा मिनिटं आम्ही तसेच होतो. नंतर मी खिडकीसून, एमर्जन्सी खिडकी असं त्याच्यासून आतमध्ये गेलोय आणि मस्तपैकी ट्रेनचे दरवाजे बिरवाजे खोलले आणि बसलो. जर्नी सुरुवात झाली. खेडला इले तेव्हा मी सकाळी उठले, कारण रात्रभर पुरं झोपान होते. मग बाहेरचो नजारो म्हटलं बघू जाऊया. नाही तर ट्रेन मधनं जर तुम्ही कोकण बघलास नाही तर तुम्ही काय बघलास, कारण इतकी सुंदरता आणि सगळीकडे हिरवळ असताना की तुम्हाला काय सांगा. ट्रेन जवळजवळ एक दोन तास लेट होती, पण ठीक आहे, चला आता गावात जाताना तेवढा तरी ठीक असतं. तर आता तरी ठीक आहे एक दोन तास. नंतर नंतर गणपती जसे जवळ येतले तसे दोन दोन तीन तीन तास लेट होतले ट्रेन, कारण एवढी लोकं जातात आणि स्पेशल ट्रेन सोडतात, त्याच्यामुळे आपल्याक जाव गावना नाही. तुझी लोकं जशी रत्नागिरी उतारली तसं त्यांच्या सीटीर मी कब्जो केला. तर म्हटलं रत्नागिरीतलो स्पेशल वडापाव खाऊया म्हणून घेतलंय हो, पण बघताच ना तर चव तर खायत नाही होती, थुकीची चव नाही होती, पण पोटाक कावळे ओरडावते म्हणून म्हटलं बका बका खाल्लंय.
केलंय.
वाय बघता बघता वैभववाडी गेली, तसं म्हटलं बाहेर जाऊन जरा नजारो एन्जॉय करूया, कारण आपल्या दोन स्टेशन नंतर आपली कणकवली येणार असते.
ती.
सोबत आणि टाइमपास करूचो म्हणून हे फुग्यावाले जे पिशी असतात ते जरा फोडीत बसले, तो जरा माका सॅटिस्फॅक्शनच वाटता. नंतर खिडकीसून बाहेर बघले तसो ट्रेनवरनं ट्रक लोड करून घेऊन जाय होते.
ते.
दहावी अकरावीत माका या शिकवलेले, पण माका इतके लक्ष मी दिलेले नाही याचे. ना आपले ट्रान्सपोर्टेशनचे पैसे वाचतात, आपले गुड्स जास्त लांबपर्यंत पंजाब बिंजाबपर्यंत पोचव कमी पैशात आपण पोचवू शकतो. नंतर आपण कणकवली पोचलो, तसं बोजा बिजा घेतलंय. आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढा, त्याच्या पुढचा तुमका पुढच्या ब्लॉगमध्ये बघावतला. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.